3 फूट 3.5 फूट गणपती
3-3.5 फुट का है. इसमें भी सब अलग अलग सब कलरफुल मिलेगा आपको. डेकोरेशनच्या वॉशेबल 100% धुतलं तरी खराब होणार नाही.
म्हणजे वर्ष प्रकारचे म्हणजे बघा आपल्या कंठ्या वगैरे इथे आहेत आणि हा, ते आहे इथे बघा काकांनी इथे त्यांना मस्त हे केलेलं आहे.
हेवी गेजच्या.
हा, अरे बापरे, म्हणजे
चिकन मटन पकवायला हंडी आहे.
म्हणजे पितळेचे प्युअर पितळेचे आहे ना?
पितळेची आहे.
ओके ओके. ते कसे आहे भाऊ?
कुठले? एकदम हेवी आहे.
हा, आणि इथे बघा हे प्लॅस्टिक आपल्या याची ना लकड्याची.
याच्यामध्ये लकड्याची.
हा इथे डबा आहे, इथे बघू शकतो आपण. आणि इथे आपण आलो तर इथे समय आहे, स्टीलचे सर्व भांडे आहेत इथे. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, आता आपला श्रावण महिना आलेला आहे. श्रावण, भाद्रपद आणि आपला अश्विन हे महिने म्हटले की आपले सणांचे महिने असतात. तर कसं आहे, आपल्या घरी गौरी येतात, गणपती येतात, तसेच आपल्या दहीहंडी वगैरे येतो. तर आज मी आलेलो आहे भुलेश्वर मार्केटला. भुलेश्वर मार्केट यासाठी की अगदी कमी दरामध्ये इथे डेकोरेशनचे साहित्य, तसेच आपणास विविध प्रकारचे आपल्या म्हणजे सजावटीचे साहित्य आणि आपल्या सणांना काय काय वस्तू लागतात, तर ते सर्व काही इथे आपण एक्सप्लोर करायला आलो. अगोदर आपण मस्जिद मार्केटला आलो होतो तेव्हा तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलात आणि त्यामुळे आपण परत एकदा आता भुलेश्वर मार्केटला आलो आहोत. Bhuleshwar market Mumbai. आता सर्वप्रथम इथे यायचं कसं ते आपण बघूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कसं येण्याचा मार्ग सुखकर होईल. आपण बघू शकता आपण आता मशीद रेल्वे स्टेशन आहे तिथं आहोत आणि हा जो आहे तो युसुफ मेहर अली रोड आहे. मागच्या वेळी ज्यावेळी आपण म्हणजे आपला मस्जिद बंदरचा मार्केट एक्सप्लोर करायला होतो तेव्हा तेच ठिकाण आहे म्हणजे. तर आता आपल्याला मस्जिद बंदरचा आपण मार्केट मागे एक्सप्लोर केला होता. अजून पण काही ठिकाण आहेत तिथंमध्ये ते आपण नक्कीच एक्सप्लोर करू. पण आता आपला सरळ जायचं आहे आपल्या मूळ ठिकाणी, म्हणजे जे आपण ठरवलं होतं त्या ठिकाणी जायचं आहे. इथे बघा ओसवालांचं दुकान आहे ड्रायफ्रूटचं. खूप छान गृहस्थ आहेत ओसवाल, कारण त्यांनी छान कंपनी दिली होती आपल्या व्हिडिओसाठी. बघा तुम्हाला मी सांगतो की हा युसुफ मेहर अली रोड जो आहे तर तो आपणास सरळ जायचा आहे, सरळ पकडून जायचा आहे. कुठे वालायचं असेल तर तुम्हाला मी तसं सांगेन. जाताना तुम्हाला हे ड्रायफ्रूटचे वगैरे दुकान दिसतील, ही नक्कीच लक्षात ठेवा. आपला ब्रिज क्रॉस करून पुढे जायचं आहे, म्हणजे सिग्नल पण लागतो आणि ब्रिज पण लागतो. तर खाली बघूया, बघा सिग्नल लागतो आणि ब्रिज पण लागतो. तर आपणास हा ब्रिज जो आहे ना, तो ब्रिज आपल्याला म्हणजे पुढे जायचा आहे, सरळ जायचं आहे. बघा शेवटपर्यंत आपला सरळ यायचं आहे. ब्रिज जरी क्रॉस केला तरी आपला युसुफ मेहर अली रोड जो आहे ना तो सोडायचा ना आपल्याला. आणि जर आपण आलो तर आता आपण आलो कुठं तर मुंबादेवी मंदिर परिसरात. मुंबादेवी म्हणजेच मुंबा आई. आता आपण मुंबादेवी परिसरात आहोत आणि पोलीस चौकी क्रॉस केली, जरा तिथे म्हणजे सर्कल होता त्याच्यामुळे आपण शूटिंग घेतली नाही. मुंबादेवी परिसरात आपण आहोत आणि आता आपल्याला ह्या रस्त्याने वालायचं सरळ. आपण मुंबादेवी परिसरात आहोत. आपल्या मुंबईला ज्या देवीच्या नावावरनं मुंबई हे नाव पडलं तीच ही आपली मुंबादेवी, ही आपल्या मुंबईची गावदेवी.
बघा, मुंबादेवी मंदिरजवळ आपण बाहेर पडलो, इथे तर बघा तुम्हाला MK jewels दिसत असेल. तर हा जो इकडचा रस्ता आहे बघा, जलेबीवाला वगैरे बिल्डिंग दिसेल वरती बघितलं तर. तर हा आपणास सरळ जायचं आहे आता पुढं. आता जसं कुठे कुठे वळायचं असेल तर ते तुम्हाला नक्कीच सांगेन मी. आता झवेरी बाजार जो आहे ना, तर तो आपल्याला म्हणजे रस्ता पकडून जायचा आहे. बघा, तुम्हाला हा संपूर्ण रोड दाखवण्याचा मुख्य उद्दिष्ट असं आहे की कसं आहे की मुंबईमध्ये एकच मोठा प्रॉब्लेम असा आहे की कोणाला आपण विचारलं की कुठे कसं जायचं, तर एकच जास्त शब्द जास्त विचारलं तर की आम्हाला माहिती नाही किंवा मला माहिती नाही. काही लोक समोर असून सुद्धा सांगतात की नाही आहे. हा आपण आता तिथे कसे जाणार, तर त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतो. आता आपण इथे चालत तर आलेलोच आहोत. आता हा एक मोठा इथे एक चौक लागतो, हा तांबा मार्केट आहे. आणि आता आपला सरळ हा रस्ता पकडायचा. या रस्त्याला देखील आपण मॅपवर बघितलं तर भुलेश्वर रोड असे नाव येईल. बघा, आता आपला भुलेश्वर बाजार चालू झालेला आहे. तर आपण पाहिलं आता भुलेश्वर मार्केट आपला सुरू झालेला आहे. आता आपणास जायचं आहे पुढं आणि काय काय वस्तू आपणास आहेत ना, तर ते आपल्याला पाहायच्या आहेत. जाऊया, तुम्हाला खूप मजा येईल. तुम्ही इंट्रोमध्ये पाहिला देखील असेल. आपण नक्कीच जाऊया. बघा, भुलेश्वर मार्केटला आपण आलेलोच आहोत आणि आता ही जी आपली जुनी इमारत दिसते, तर याच्यामध्ये मी आता म्हणजे अगोदर रिव्ह्यू घेऊन आलो तर बघतो तर सर्व आपली ज्वेलरी वगैरे सर्व आहे. तर तो आपण ब्लॉग जो आहे ना, तर तो आपण एकदम नंतर बनवूया. आता आपणास फक्त गणपती डेकोरेशनचे साहित्य काय काय आहेत, त्यामुळे आपल्या सणांचे जे आपल्या डेकोरेशन साहित्य आहेत ना, ते आपणास बघायचं आहे. इथे बघा सुंदर सुंदर आपल्या लटकन वगैरे दिसतात. आता बघूया आपण. आता मी भुलेश्वर मार्केटला आहे आणि भुलेश्वर मार्केटला आता मला सुंदर दुकान लाभलेलं आहे. मस्त वाटलं जरा. म्हणजे आता डेकोरेशनचं साहित्य जे आहेत आपणास, म्हणजे जे आपणास तोरण असतील, लटकन असतील किंवा आपल्या गणपतीचे गौरीचे दागिने असतील, तर ते सर्व इथे आपणास पाहावयास मिळेल. तर तिथे आपणास आता एक भाऊ भेटले आहेत, तर ते भाऊ आपणास विस्तृतपणे अशी माहिती देतील. बघू शकता आपणास आता ही जी सर्व लाईनची जी दुकानं आहेत ना, तर ती दुकानं सर्व बघा. आता इथे MG art आहे, राधाराणी इमिटेशन आहे, रामदेव बेंगल्स आहे. तर ही सर्व आपणास सजावटीची साहित्याची दुकानं आहेत. तर आपणास बघूया. नमस्कार साहेब, आपणास दुकानामध्ये काय काय मिळतं ते जरा आम्हाला सांगू शकता?
नमस्कार. त्याचे सर्व गणपती बाप्पाचे डेकोरेशनचे लढ्या वगैरे, हार आहेत, परत तोरण आहे घरासाठी वगैरे.
हा, हे घरासाठी तोरण ना, दाखवू शकता आपण
शॉपसाठी पाहिजे असेल तर मोठे 10 फुटाचे, 15 फुटाचे, 20 फुटाचे तोरण पण लढ्या त्या डेकोरेशनच्या वॉशेबल आहे 100%, धुतलं तरी खराब होणार नाही.
म्हणजे वर्षानुवर्ष टिकतील.
वर्षानुवर्ष.
बरोबर.
याची आपण 200 रुपयाला जोडी विकतो. डझन वगैरे घेतले कोणी तर 960 रुपये डझन, 80 रुपये पीस पडेल डझन.
ओके ओके.
परत याच्यामध्ये सर्व पॅटर्न्स आहेत. ही एक आहे, त्याच्यामध्ये झेंडूची फुलं आहे ना, ही मारुती लढी याच्यामध्ये पण 7, ही 5 फुटाची आहे.
हा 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 बरोबर. हे किती फुटाचे आहे? 5 फुटाचे आहे. ओके. आणि एक कितीला पडते?
याची जोडी घेतली तर 200 रुपयाला जोडी, डझन घेतले 960 रुपये डझन.
Okay okay.
तर त्याच्यामध्ये ही आहे, ही 6 फुटाची आहे. ही अशी 250 रुपयाला आम्ही जोडी विकतो.
हे बरोबर बरोबर.
डझन घेतले तर 1200 रुपये डझन पडणार. 100% वॉशेबल आहे. याच्यामध्ये 10 ते 12 सगळे कलर अवेलेबल आहे.
ओके.
त्याच्यामध्ये प्लेन कलर पण आहे आपल्याकडे बघा.
प्लेन मध्ये व्हाईट कलर आहे, मरून कलर आहे, म्हणजे याच्यात पण 7-8 कलर आहेत.
हा हा 7-8 कलर.
हे हार आहे,
हार कसे आहेत ते?
हार असे 100-100 रुपयाला आहे, वॉशेबल.
हा, वॉशेबल आहेत ना? हा, बघू शकतो आपण हे हार आहेत.
ते आपल्या घरातल्या मंदिरासाठी, फोटोसाठी वगैरे पाहिजे तर हार घेऊन जाऊ शकतो.
ओके ओके
पण ह्याच्यामध्ये पण 5-6 कलर.
ओके ओके म्हणजे कलर वेगवेगळे, भाव एकच.
परत हे बघा, भाव आहे.
ओके.
या लढ्या आहेत, त्याच्यामध्ये मोठी आहे, डबल घंटी लावलेली आहे सगळे.
हा,
ही पण अशी 200 रुपयाला जोडी विकतो.
बरोबर.
डझन जर कोणी घेतलं तर 840 रुपये डझन, 70 रुपये पडतात.
ओके ओके. आणि ही किती फुटाची आहे?
ही 3 फुटाची, 3 फुटाची.
3 फुटाची आहे.
याच्यामध्ये पण
हा हा बरोबर. ते घंटी वगैरे लावली त्याच्यामुळे जरा किमतीमध्ये फरक पडतो. बरोबर आहे.
परत इथे तोरण आहेत आपल्याकडे.
आणि हे तोरण आहे तिकडे बघू शकतो आपण या दुकानामध्ये
तोरण आपल्याकडे 250 रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे.
250 रुपयापासून स्टार्टिंग त्यांची आहे का?
क्वांटिटीमध्ये जास्त पाहिजे तर त्यामध्ये अजून थोडेफार कमी होतील.
ओके ओके. आणि
परत हे अशा झेंडूच्या गोंड्याच्या आपल्या जे कोणाला यूज करतात त्या लढ्या वगैरे पण याच्यामध्ये डिझाईन खूप आहे.
बरोबर बरोबर. ओके, ठीक.
सिंगल पीस पाहिजे तर सिंगल पण भेटेल आणि क्वांटिटीमध्ये पाहिजे तर रेट अजून थोडाफार कमी होईल.
ओके ओके, ठीक आहे. आता आपण भाऊंचं दुकान पाहिलं, भाऊने विस्तृतपणे अशी माहिती दिलेली आहे. तर आपण फक्त आता एक नजर फिरवतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला वस्तूची डिझाईन कळेल. आपणास आता इथे बाप्पाचे, आपल्या गौरीचे वगैरे मोठे मोठे असे दागिने आहेत. आता जरा मी अल्ट्रावाईट लावतो म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. हे बघा, आपल्या गणपती बाप्पासाठी सुंदर आणि उत्कृष्ट पद्धतीने बघा, आपल्या जर मोठी मंडळाची मूर्ती असेल तर त्यासाठी देखील सुंदर सुंदर असे दागिने. हा हा बरोबर. आपण जे आपल्या देवाचे दागिने आहेत ना, जे इमिटेशन ज्वेलरी वगैरे, त्याच्याविषयी माहिती द्या जरा.
हे आपल्या दुकानाचं नाव राधाराणी ज्वेलर्स आहे.
बरोबर.
आपल्या इथे यायला चर्नी रोड स्टेशनवरून किंवा मस्जिद बंदर CST वरून पण येऊ शकतात.
हा हा ते
आणि गौरीसाठी आपले कंठी हार वगैरे आहेत.
बरोबर आहे.
आपल्या इथे 1 फुटापासून स्टार्टिंग आहे. 1 फुटापासून ते कमी कमी 25 फुटापर्यंतचे हार वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहे. 100 रुपयापासून स्टार्टिंग होईल आणि ऑनलाईन पण मागवू शकतात.
बरोबर
पण ऑनलाईन कसं कमीत कमी 3000 रुपयाची ऑर्डर असेल तर आम्ही इथून कुरिअर वगैरे पण करतो.
बरोबर.
त्या सर्व डिझाईनचे भाव त्यामध्ये. हे बघा इथे, हे बघा, हा नवीन पॅटर्न त्याच्यामध्ये कलर्स वगैरे सर्व भेटतील.
हे गौरीसाठी ना?
हा गौरीसाठी वगैरे.
ओके.
परत हे आपल्या गणपती बाप्पासाठी हार आहे.
हे गणपती बाप्पासाठी अरे त्यांचं हे कसे भाव कसा आहे?
हा 200, 250, 300 सर्व असे एकदम नॉर्मल आपण रेट ठेवले त्यामध्ये, जास्त काही कॉस्टली नाही आहे.
हा.
100 रुपयापासून स्टार्टिंग आहे आपल्या इथे सर.
आणि गौरीचे दागिने कसे आहे ते?
ते पण तेच आहे, 100, 120, 150, 200, जसं घ्याल तसे.
100 100 म्हणजे 100 रुपये स्टार्ट आहे. बरोबर बरोबर.
हे बघा, आपण एक नवीन पॅटर्न गौरी
बघूया नवीन पॅटर्न दाखवा आधी. हा,
पॅटर्न
हा नवीन पॅटर्न आहे ना?
हा.
बघा, गौरीसाठी एक नवीन पॅटर्न आहे, बघू शकता आपण. ठीक आहे, त्याची प्राइस काय?
250 रुपये.
250 रुपये. हे मोठे मोठे हार आहेत, बरोबर. हे म्हणजे आपल्या मंडळासाठी, मंडळाच्या गणपतीसाठी किंवा मोठ्या मूर्ती असेल तर.
मंडळाच्या गणपतीसाठी किंवा घरची मोठी मूर्ती असेल त्यासाठी पण घेऊ शकता.
Okay okay.
सर्व कुंदनचे आहेत, कुंदन स्टोन त्यामध्ये यूज केले.
हा हा हे स्टोनचे कुठे कुंदनचे आहेत का? ओके
सर्व इथे आतमध्ये पण आहे.
ओके.
खूप सारं कलेक्शन आहे.
आणि यांची रेंज कशी आहे?
250, 300, 400, 500,
ओके ओके.
100, 100, 100 पासून स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
100 रुपये स्टार्टिंग रेंज आहे. हा हा बरोबर.
असं येणार खाली पॅन्डल.
ओके, हा कसा आहे?
हा वाला 1200 रुपये.
हा 1200 रुपयाला ना. हा म्हणजे मोठ्या मूर्तीसाठी आहे, मोठ्या मूर्तीसाठी.
मोठ्या मूर्तीसाठी हा 1200 रुपये.
ओके Okay okay. आता आपण Radha Rani imitation jewellery bhuleshwar market मुंबईला आहोत. तर आपण जर पाहिलं तर उत्कृष्टरित्या अशी कलाकृती आहे, कलाकारांची एक छाप आहे. आता आपण फक्त थोडा रिव्ह्यू घेऊया, म्हणजे तुम्हाला आता रेट वगैरे सर्व काही माहिती पडलेच आहे. तेव्हा तुम्हाला यायचं कसं ते पण तुम्हाला माहिती मी दिलेली आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही आहे. फक्त आता आपण थोडा फक्त कॅमेरा फिरू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला डिझाईन त्या समजतील, म्हणजे तुम्हाला इथं यायचं असेल तुम्हाला काही अडचण निर्माण होणार नाही. आपण जर पाहिलं तर आपणास देवीसाठी म्हणजे आपल्या गौरीसाठी सुंदर सुंदर दागिने इथे दिसतात. आता रेट तर तुम्हाला माहिती आहे ना, 100 रुपयापासून स्टार्ट आहे. मग त्याच्या डिझाईननुसार आणि त्याच्या कलाकृतीनुसार त्याचा भाव म्हणजे वाढत जातो आणि तो वाढलाच पाहिजे, कारण शेवटी कलाकाराची मजुरी असते, कलाकाराची मेहनत असते, तर त्याला त्याचा फल मिळायला पाहिजे. इकडे जर आले तर आपल्या बाप्पाचे सुंदर सुंदर दागिने दिसतात. आणि इकडे जर आले तरी आपली नॉर्मल ज्वेलरी आहे, म्हणजे हे वर्षभर चालतं. म्हणजे वर्षभर दुकानामध्ये ही ज्वेलरी असते, इमिटेशन ज्वेलरी. आपला आता फक्त गणपती सीझन चालू आहे म्हणून आता सध्या आपल्या गणपतीचे, आपल्या गौरीचे दागिने वगैरे पाहायला मिळतात. बघू शकता आपण, सुंदर सुंदर असे दागिने आहेत इथे. गणपती बाप्पाचे दागिने खूप छान आणि सुंदर असे आहेत. जर आपण आलो तर आपणास बघा डिझाईन जर तुम्हाला पाहिजे असेल सॅम्पल वगैरे तर ते पण इथे आहेत. इथे बघा रामदेव बँगल्स, आपणास ही 3 दुकानं एक्सप्लोर करायची आहे ना. आणि बघू शकता आपणास इथे पण म्हणजे सुंदर सुंदर आहेत. त्यांचं छोटंसं आहे, म्हणजे इथं सॅम्पल आहे, बाकी बोलतात ना की यांचा वरती शॉप आहे.
सामने रामदेव बैंक का अंदर.
हा हा रामदेव बँगल्स यही क्या अंदर आहे. ओके, जरा वरती जाऊया, बघू शकतो आपण. बघा इथे आपलं ते रामदेव बँगल्स शॉप आहे ना, ते इथे आहे. रामदेव बँगल्स या सुंदर अशा दुकानात आपण आता म्हणजे प्रवेश करतो. आणि जर बघितलं तर आपले इथे म्हणजे या दुकानाचे ओनर इथे आपणास भेटलेले आहेत, त्यात आपणास सुंदर सुंदर माहिती देईल.
नमस्कार.
नमस्कार. काय काय आपल्याकडे ज्वेलरी आहे आम्हाला सांगू शकता?
गणपति में कंठी है, बाजूबंद है, मुकुट है, और कमरपट्टा है.
बरोबर. कमरपट्टा आहे. गौरीसाठी पण
गोरी पण है, बिंदी है, कमरपट्टा है और कॉम्बो सेट भी है, गोल्डन भी है, मोती भी है, कॉपर का भी है, बरस का भी है, सब.
सगळं आहे. ओके ओके. तर आम्हाला तुम्ही दाखवू शकता?
ये देखो, ये वाला छोटा है, ये देखो, ये सब घर का गणपति के लिए.
हा हा
डायमंड का भी है, डायमंड का भी है, मोती का भी है, गोल्डन भी है.
हा, ये घर का गणपती के ना?
इसमें कलरफुल मिलेगा सब, तीन तीन कलर है, मल्टी मरून और मरून ग्रीन और पिंक.
ओके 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 ओके. बरोबर, पिंक कलर.
हाँ, बाकी सब ये वाला गोविंदा सेट है.
इसका कैसा प्राइस है?
ये सब प्राइस होलसेल भाव में पड़ेगा 60 रुपया, 75, 85, 90 रुपीज, 95,
म्हणजे सुरुवात 60 रुपयापासून आहे.
हाँ, 45 पासून, 45.
45 पासून आहे का? बघा बघा, अगदी स्वस्त अशी ज्वेलरी आहे. 45 रुपयापासून स्टार्ट आपल्या गणपती बाप्पाचे दागिने आहेत. म्हणजे गणपती बाप्पाची जी कंठी आहे, कंठी ना?
कंटी, हाँ, कंटी कंटी.
हा बघा, कंठी बघा, एकदम डिझाईन मध्ये आहे आणि सुंदर आहे. म्हणजे 45 रुपयापासून स्टार्ट आहे.
हाँ, ये देखो, ये वाला बड़ा मंडल वाला गणपति.
हा मंडलवर गणपती आहे, बघू शकतो.
हाँ,
हा बघा, सुंदर असा हार आहे बघा. त्याच्यामध्ये एक मस्त सुंदर सुंदर असे रत्न वापरले, खडे वापरले आहेत. तर मग याची कशी प्राइस आहे मंडल गणपतीची, या कंठीची?
3000, 3400.
3400. हा बरोबर, डिझाईन नुसार ते भाव बदलतो.
ऐसा भी बड़ा बता दो आपको.
हा
ये देखो, एक और बड़ा 10-12 फुट का,
बघा, 10 फुटाचा हार बघा. हा 10 फुटाचा हार आहे.
इसमें कलर भी है, डिजाइन भी है, सब मिल जाएगा सब.
समीर, इसका कैसा रेंज है?
ये वाला 6200.
6200. Okay okay. बघा, 6200 ला स्टार्ट होतो तो मोठा, म्हणजे मंडळाच्या गणपतीचा. बघा, आपण नीट बघू शकता, भाऊ सुंदर असं दाखवलेलं आहे, मस्त वाटलं. पटा दाखवा आम्हाला.
ये रहा, ये रहा कमर पट्टा कलरफुल, गोरीसाठी, गणपतीसाठी, दोनों साठी.
हे गौरीसाठी ना? गौरी आणि गणपती सगळ्यासाठी.
हाँ, ये हाँ,
Okay okay. बघू शकतो आपणास सुंदर सुंदर अशी कमरपट्टी आहे तिथे.
कलरफुल भी है सब.
हा,
10-12 डिजाइन आएगा अंदर मिक्स में सब.
ओके ओके
छोटे बड़े गोल्डन है, डायमंड वाले ब्रोस है, गोल्डन ब्रोस है, कलरफुल मोती है, कलरफुल पूरा व्हाइट भी है इसमें.
ओके.
सब डिजाइन 10-12 डिजाइन मिलेगा इसमें आपको.
हा, यांची प्राइस कशी आहे?
ये वाला 280 है, 340 है, 380 है, 430 है, सब वाला मिक्स में सब भारी हल्का सब.
280. स्टार्टिंग रेंज कसं आहे?
इस में आएगा 160 का.
160. बघा, 160 रुपयापासून स्टार्ट हे कमरपट्टी आहे तिथे.
नहीं, इससे भी कम का आएगा, 100 रुपये का आएगा. फिर ऐसे कौन बचे 100-100 रुपये में आएगा, 100-100 रुपया, 100-100 रुपया.
ओके रे. हा, ये 100 रुपये आहे, म्हणजे 100 रुपये.
हाँ, ये 100 रुपया. हाँ, इसमें पिंक कलर है, मल्टी कलर है, पैंडल गोल है, ओवल है, सौकोन है, सब वैरायटी मिल जाएगा आपको 100-100 रुपये में कमर पट्टा.
ओके.
बाकी छोटा वाला आइटम है, इसमें 60 रुपया है, ये बॉक्स वाले में 70 रुपया है, ये वाला बाजू बंद है 25-25 रुपये का.
हा, ये बाजूबंद आहे, बरोबर.
हाँ, 25-25 रुपया.
25 25.
हाँ, ये वाला 40 रुपीज.
ये वाला 40 रुपये.
40 रुपीज. ओके. और ये ऊपर का जो कंठी है कैसा है?
ये वाला 3 फुट 3.5 फुट का है.
3 फुट 3.5 फुट गणपति का.
हाँ, 3 3.5 फुट का है. इसमें भी सब अलग अलग सब कलरफुल मिलेगा आपको.
हाँ, इसका रेंज कैसा है? स्टार्टिंग रेंज
इसमें स्टार्टिंग रहेंगे 340 से स्टार्ट है.
340 से.
हाँ, बड़ा पैंडल, बाकी छोटा सही है ऐसा तो ये देखो,
ओके.
190 का.
ये 190 का?
हाँ, 3 3.5 फुट का ये.
ओके, बघा 190 रुपयाला आहे. ओके, धन्यवाद. तो बघा त्यांचं दुकानाचं नाव आणि इथे नंबर पण देतो आणि आपण देखील नंबर त्यांचा देतो, यांच्याशी नक्कीच संपर्क साधा. म्हणजे दुकान और आपके शॉप का टाइम क्या है?
शॉप का टाइम सुबह 9 बजे से शाम को 10 बजे तक.
ओके ओके, संडे भी ओपन है ना?
संडे भी ओपन है, संडे ओपन है.
ओके. आपणास रामदेव बँगल्स मध्ये विविध प्रकारचे ज्वेलरी मिळतात आणि शेठजी देखील भरपूर खुश आहेत, कारण त्यांच्याकडे खूप खूप उत्कृष्ट पद्धतीने अशा डिझाईन आहेत.
दगड़ू सेठ के लिए, हाँ, दगड़ू फेशियल कुंदन का है पूरा, कुंदन है पूरा, हाँ पूरा कुंदन है, सब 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 मीना हीना वर्क है.
दगडूशेठ केले स्पेशल. ओके ओके, ये कुंदनपूर आहे ना? ओके ओके, बघा दगडूशेठ गणपतीसाठी स्पेशल असा दागिना जो आहे, म्हणजे स्पेशल अशी कंठी इथे आपण रामदेव बँगल्स मध्ये पाहायला मिळते.
जयपुर का आइटम.
आणि कशी याची प्राइस कशी आहे?
ये वाला 3475.
3475.
हाँ,
ओके ओके, म्हणजे 3000
3475.
3475 रुपये.
हाँ,
आपण ज्या दुकानात शिरलो होतो तर तोच ही सर्व दुकानाची लाईन आहे. खूप सुंदर आणि उत्कृष्ट अशी माहिती मिळाली आहे. आता आपल्याला पुढे पुढे जायचं आहे, पुढे जसं काय काय मिळेल त्याप्रमाणे आपणास एक्सप्लोर करायचं आहे. कसं होतं की मुंबईमध्ये जर आपण आलो तर मुंबई ही मायानगरी आहे असं म्हटलं जातं आणि ते खरोखरच आहे. आता मी भुलेश्वर मार्केटच्या मध्यावर आहे, तर बाजार एवढा मोठा आहे ना, तर आपण म्हणजे कल्पनाच करू शकत नाही. म्हणजे कल्पना करू शकतोच आपण, कारण आपण नेहमी विकली मार्केट किंवा असे छोटे मोठे मार्केट आपण एक्सप्लोर केलेलेच आहेत, पण हा खूपच मोठा आहे. तर आपण काय करायचं आहे की गणपतीच्या खरेदीसाठी आपण मुंबईत येत आहेत. ज्याप्रमाणे आपल्या बाप्पाची आपण चांगल्या डेकोरेशनची आपण सजावट करतो, बाप्पाची सजावट करतो, आपण आपली देखील आपण सजावट करतो, म्हणजे आपण काही ना काही आपला म्हणजे शृंगार आपला करतोच. तर ती देखील दुकानं आहेत. तर ऍक्च्युली काय होतं की मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार होतो, परंतु आता ह्या ब्लॉगमध्ये आपणास मी थोडे थोडे दाखवत होतोय, जेणेकरून तुम्हाला इथे जर तुम्ही आला तर तुम्हाला आपल्या गणपतीच्या म्हणजे डेकोरेशन बरोबर इतर देखील सामान तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण काय करणार, गणपती डेकोरेशन साहित्य म्हणजे जसे जसे युनिक मिळेल. आता कसं आता आपल्याला ती इमिटेशन ज्वेलरी मिळाली, लटकन मिळाली, आता जसे पुढे पुढे काय काय आहेत ना तर ते आपणास पाहायला जायचं आहे. तर बघू शकतो आपण, मी तुम्हाला सांगितलं ना की इथे बघा आपल्यास ज्वेलरी जी आहे, जी आपणास रेग्युलर यूजसाठी शृंगारासाठी, तर ती देखील आपणास भुलेश्वर मार्केटमध्ये मिळते. बघू शकतो आपण, सुंदर सुंदर अशा बांगड्या आहेत. भाऊ कशात बांगड्या?
100 रुपये,
100 रुपये का? म्हणजे स्टार्टिंग रेंज?
100 रुपया, 200, 250 ऐसा है.
Okay okay, बघा 100 रुपयापासून स्टार्ट अशा आपल्या या बांगड्या तिथं. म्हणजे तुम्हाला तुमचे म्हणजे आपल्या गणपतीच्या दागिन्यावर आपले जे दागिने आहेत ते देखील पाहता. इथे जर आपण आलो तर इथे पण देखील आपले विविध प्रकारची ज्वेलरी इथे दिसते. बघू शकतो आपण चालत चालत एका अशा ठिकाणी आलो ना, तुम्हाला तिथली ज्वेलरी ना भरपूर अशी आवडेल. बघा गळ्यातले वगैरे आहेत आणि जरा असं राजा राणी टाईपचे फॅशन आहे. मला देखील नावं माहिती नव्हती, भाऊनी शेवटी सांगितली माहिती, बरं वाटलं. भाऊजी खूप खूप धन्यवाद. इथे जर आपण बघितलं तर बघा सुंदर सुंदर असे बघा इथे हेअर बँड्स आहेत आणि या आपल्या ज्या विविध प्रकारच्या अंगठ्या आहेत म्हणजे फिंगर रिंग आहेत ना, तर त्याची विविध प्रकारची अशी ज्वेलरी आहे.
सब एडजस्टेबल में आएंगे सर इधर.
हाँ, एडजस्टेबल में आएगा.
हाँ, कलर रेंज मिलेंगे इसमें.
हाँ, ये कैसा है इसका सबका रेंज?
50 का कौन सा भी लो, कौन सा भी लो 50,
कौन सा भी लो 50 का. बघा कुठलाही घ्या 50 रुपयाला आहे. आणि हे बघू शकतो आपण विविध प्रकारच्या स्टोनच्या ज्वेलरी आहेत. इथे बघा हेअर बँड आहे. हेअर बँड कसा आहे?
150 का.
150 का ना?
हाँ,
ओके, बघा, 150 रुपयाला आहे.
ऐसा टिके के साथ आएगा, 250 का है।
हा, हे 250 रुपयाला. ओके. आणि हे कानातले कसे आहेत?
ऐसा बहुत ये देखिए, इधर सारे 150 के ऊपर, इधर 200 के हैं, इधर भी लगे हैं सर।
Okay
ऑक्सीडाइज में 100 के हैं, नीचे 150 के हैं सर।
okay okay okay, thank you.
Meenakari.
जरा अल्ट्रा वाईड लावलं तर तुम्हाला दोन्ही साईडचे दुकान दिसतात आणि मुंबईच्या नगरीमध्ये काय मिळत नाही असं नाहीये, सर्व काही मिळतं. आता इथे जर आपण आलो तर इथे बघा लेसी वगैरे विकायला येते सर्व, म्हणजे आपले कपड्यांचे वगैरे जे काही सजावटीचे सामान आहे ते देखील आपण तिथे पाहावंच मिळतं. आता जरा गर्दी आहे, मग आपण पुढे जाऊया. आपण भुलेश्वर मार्केट फिरतोय आणि सगळीकडे बघा लटकन वगैरे विकायला आहेत, आपले तोरण वगैरे विकायला आहेत, मोठे मोठे असे तोरण आहेत इथे. तर आता आपणास जसं जसं काही युनिक दिसेल त्याच्यामध्ये घुसायचं आपल्याला. आपण बघू शकता इथे बघा शॉप नंबर 93 मामा बिंदीवाला. आता काय आहे सजावटीचे साहित्य ते बघूया. बघू शकता इथे आपण बघा गणपतीच्या पाठीमागं म्हणजे बॅकग्राऊंडसाठी जो असतो ना ते आहे इथे बघा. काकांनी इथे त्यांना मस्त हे केलेलं आहे. बघा विविध प्रकारचे आपले जे पानं आहेत, म्हणजे बघा हे आता तोंडलीचं पान वगैरे आणि अशा विविध प्रकारच्या पानामध्ये हिरव्या पानामध्ये डिझाईन आहे, जेणेकरून तुम्हाला डेकोरेशनला एक मजा येईल. आता यांची काय रेंज आहे ते फक्त विचारू आपण, फक्त शॉपकीपरला विचारू, काकांना विचारून जमणार नाही. <laughs> लटकन जे आहे ना तर ती आपणास वेगळ्या प्रकारची दिसते, म्हणजे युनिक. इथे आपल्या दुकानाचं नाव तर माहितीच आहे, मामा बिंदीवाला. आणि मामा बिंदीवालाची इथे बघा आता या दुकानात शिरवणं एकदम युनिक युनिक दिसतं. ही कशी आहे?
290.
290 ना, बघा 290 रुपयाला आहे. आणि ही लटकन
150.
150 रुपये. आणि मामा हे कसं आहे? हे बघा हे 200,
200. हे 70.
हे 70 रुपयाला ना. हा, आणि हे 150.
150.
आणि फुलं कसे आहेत?
90 रुपये डझन.
90 रुपये डझन.
हे 72 रुपये डझन.
हे इकडे 72 रुपये डझन. ओके,
170 रुपये डझन.
हे 170 रुपये डझन ना. ओके, बघा मामा बिंदीवाला खूप युनिक त्यांच्याकडे पाहायला मिळेल. आपण त्यांना मामा हाक मारूया, कारण त्यांनी दुकानावर नाव टाकलेलं आहे मामा बिंदीवाला. ओके मामा, हे कसं आहे गणपतीसाठी? 90 रुपये. गणपतीसाठी फेटा आहे 90 रुपयाला आहे. आणि म्हणजे आता 90 रुपये स्टार्ट आहे, तसे तुम्ही घेणार तसं त्याचा भाव वाढतो, बघू शकता. आणि पाठीमागे तिकडे काय ते खांब आहेत ना,
1200 रुपये, 1000 रुपये.
1200 आणि 1000. ओके, बघू शकता आपण भुलेश्वर मार्केट जो फिरतोय तर विविध प्रकारचे म्हणजे बघा आपले कंठ्या वगैरे इथे आहेत आणि इथे आपणास पाहावयास मिळतात. तर बघितलं तर इथे पण आता समज कसं स्ट्रीटवर विकायला आहे काहीतरी. कसं आहे लेसी? हे 350 का पुरा घ्या. बघा 350 रुपयाला पूर्ण या लेशी आहे तिथे विकायला. आणि हे काय?
650 का है.
क्या है मतलब 650 का क्या?
बंडल.
पूरा बंडल 650 रुपयाला पूर्ण बंडल आहे. हे कसला बंडल आहे हा?
साड़ी का है.
साडी काय आहे क्या? ओके ओके, हे सर्व साडीचे सामान आहे का? ओके ओके, बघा साडीचे सर्व सामान आहे. 650 रुपयाला बंडल आहे. बघू शकतो आपण चालत चालत आता बघा इथे आणखी एक दुकान दिसलं आहे साई कंगन म्हणून. तर इथे देखील आपण लटकन वगैरे आणि वेगवेगळ्या प्रकारचे बघा इथे एकदम काचेच्या सुंदर सुंदर अशा डिझाईन इथे केलेल्या आहेत. बघू शकतो आपण. ही लटकन कशी आहे भाऊ? 150 रुपयाचे 5 ना? बघा 150 रुपयाचे 5 पीस. या जे बघा आपले झेंडूची फुलं आहेत ना, गोंड्याची फुलं, त्याच्याप्रमाणे आहे. 150 रुपयाचे 5 पीस. आणि हे 550 रुपये 10 पीस. बघा 550 रुपयाला 10 पीस हे बघू शकतो आपण इथे. की बाकी काय सर्व लटकनच आहे का आपल्याकडे? हा हा ओके. नाही अजून काय विकायला आहे लटकन? आणि बघू शकतो आपण आता हे आपलं साई कंगन आर्ट म्हणून दुकान आहे. तर आतमध्ये नुसत्या सुंदर सुंदर लटकन आहेत आणि जर आपण बघितलं त्याच्या म्हणजे डिझाईन नुसार त्याचा भाव वेगवेगळा आहे. बघू शकतो आपण. आता हा कसा लटकन भाऊ? 550 रुपयाचे 10 ना? 550 रुपयाचे 10 पीस. हे सर्व तसेच आहेत का भाव की वेगवेगळा आहे? हा बघा एक एक रेट मध्ये सर्व तुम्हाला मिळेल. म्हणजे तुमचा मखर खूप छान उत्कृष्ट सजेल. आपल्या दुकानाचं नाव आहे क्रिएटिव्ह क्राफ्ट, भोईवाडा, भुलेश्वर, मुंबई. भुलेश्वर मार्केट आहे संपूर्ण. आणि जर बघितलं आपण तर भाऊ ह्या कशा लटकन आहेत मोगऱ्याच्या?
कोणता?
हा
600 रुपये 10 पीस.
600 रुपयाला 10 पीस बघा. हा आणि हे
कोणता? ये 300 रुपये का 5 पीस.
बघा 300 रुपयाच्या 5 पीस आहेत. हा बघा वेगवेगळ्या प्रकारचे इथे लटकन आपल्याला डिझाईन मध्ये पाहायला मिळतं. ही तर तुम्हाला भरपूर आवडेल कारण बघा आरशे वगैरे आहेत.
अलग आइटम है भाई, मार्केट का आइटम नहीं है, अलग है, सब अलग है.
हा आलं की ना? हा बघा वेगवेगळ्या प्रकारची क्वालिटी उत्कृष्ट आहे, आपल्याला बघण्यावरच समजतं. हे कसे आहे
कौन सा? ये जो है 150 पर पीस, 120 पर पीस,
हे आरशेवाली? हा बघा हे 150 रुपयाला पर पीस आणि 120 रुपये पर पीस.
500 का 5.
आणि जर तुम्हाला डेकोरेशनसाठी जर तुम्हाला गन पाहिजे गन देखील दुकान मिळेल. बघू शकता आपणास आतमध्ये जर आपण पाहिलं तर विविध प्रकारचे लटकन्स आहेत. त्या दुकानात जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला 30 रुपयापासून स्टार्टिंग अशी लटकन मिळेल. म्हणजे त्याच्या साईजनुसार डिझाईननुसार त्याचा भाव असतो. म्हणजे असं सांगत नाही की लांबचे लांब 30 रुपयाला मिळेल, त्याच्या साईजनुसार आणि डिझाईननुसार. आणि उत्कृष्ट माल आहे भाऊ सांगितल्याप्रमाणे.
30 रुपीज पर पीस, 300 रुपये 10 पीस,
30 रुपये, 300 रुपये पर पीस. हा 30, बरोबर 30 रुपये पर पीस.
30 रुपये पर पीस, 30 रुपीज पर पीस, 300 रुपये 10 पीस का पैकिंग है, ठीक है.
ओके ओके
बाकी ये सब आइटम भी है तो 60 रुपीज पर पीस है, क्वान्टिटी का आइटम है, ठीक है.
ओके ओके okay okay.
क्वान्टिटी हम लोग सेल करते हैं, बाकी
हा म्हणजे क्वांटिटी मध्ये मिळते, रिटेल मध्ये नाही, लूज मध्ये नाही.
रिटेल नहीं.
हा बघा लूज मध्ये नाही, तुम्हाला घ्यायचं असेल तुम्हाला 10 पीस 12 पीस असे घ्यायचे लागतील. आणि हे कसं आहे?
250 का जोड़ी है.
250 रुपयाची जोडी आहे. बघा 4 किलो आहे का? हे जोडी म्हटलं की दोन येतील ना? हा आणि हे
300।
कितलं आहे?
2 पीस.
दोन.
बघू शकतो आपण इथे म्हणजे प्रत्येक ठिकाणी व्हरायटी वेगवेगळी उपलब्ध आहे. आता आपण ते पुढे सिद्धी कलेक्शन.
सगळे 100 रुपीजचे आणि हा 50 रुपीजचे आहे.
हे 50 रुपयाला वरती येते.
हा.
हे कुठे रॉक्स?
सॉरी, ऑक्सोडाईजचे आहे सर.
ऑक्सिडाईज.
ऑक्सोडाईजचे.
आणि हे?
हा ब्रेसलेट आहे सर.
हा ब्रेसलेट आहे का?
हाताचे ब्रेसलेट आहे. 130चे एक, 200ची जोडी आहे सर.
Okay okay.
आणि हा हातफुल आहे सर, मोतीचा हातफुल आहे आणि आमच्या स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे 180.
तुम्ही स्वतः करता का मॅन्युफॅक्चरिंग?
हा, आमच्या स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ओके ओके. हा, म्हणजे क्वालिटी पण उत्तम वाटते.
180. हा, आमचं 180चे एक, 300ची जोडी आहे हा.
आणि हे?
हा गळ्याचे चोकर आहे सर.
गळ्याचं चोकर, हा गळ्यासाठी.
हा गळ्याचे चोकर आहे. 150चे एक आहे.
150.
150, मीना वर्क आहे आणि हा मिररचे 150चे आहे.
हे 150.
हा, आणि हा ब्रेसलेट आहे सर.
हा ब्रेसलेट आहे का?
हा ब्रेसलेट आहे, मिरर वर्कचे आहे. 100चे वन, 150चे दोन.
ओके.
आणि हा मीनाचे आहे, मीनाकारी ब्रेसलेट 150चे दोन आहे.
Okay okay.
Okay sir.
आणि हे कसे आहेत सर्व?
150चे सर.
हे सर्व 150 म्हणजे 150 रुपयाला. बघा, हे कानातले आहेत, सर्व 150 रुपयाला आहे.
150, हा.
बघू शकतो आपण. आणि ते पाठीमागचे हार आहेत ते?
ते हा हार सर आहे हा तुमचा, हा 1500 रुपये, ह्याच्यावर 10% डिस्काउंट पण आहे.
ओके ओके, बार्गेनिंग पण करता तुम्ही?
हा, आमच्या फक्त हा नेकलेस वरती जे दुल्हन सेट आहे त्याच्यावरती 10% डिस्काउंट आहे.
हा हा, बरोबर. हा दुल्हन सेट आहे का?
हा, हा दुल्हन सेट आहे आमच्या.
हा, बघू शकतो आपण.
हा.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया.